उलट कौतुक करायला पाहिजे की त्यांच्या समाजाच्या लोकांना त्रास झाला उपोषणाचा म्हणून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, उलट त्यांचं कौतुक करायला पाहिजे. पण आमचे मेले आत्महत्या करून त्यांच्या डोळ्याला थेंब बी नाही आला. हे सुद्धा एक विरोधी पक्षनेता आठवणीत राहण्यासारखा आहे की पिढ्यांना पार मराठ्यांचे लेकरं मेले आत्महत्या करून तरी त्यांच्या डोळ्याला थेंब आला नाही.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
ओबीसी समाजाचं वडीगोद्री येथे आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे. त्या ठिकाणी आता वडेट्टीवार यांनी भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांना अश्रू अनावर झाले होते आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना फोन लावला. तर यावेळी मुख्यमंत्री असे म्हणाले की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही असं आश्वासन दिलं आहे आणि उद्या शिष्टमंडळ सरकारचं त्या ठिकाणी येतं.
नाही, आंदोलन करावं कुणी न करावं ह्या त्याचा त्याचा भाग आहे, त्याच्याबद्दल आम्ही काय बोलणार नाही आणि बोलण्याचं काही कारण पण नाही का आंदोलन करावं म्हणून. ज्याचा त्याचा अधिकार आहे त्यांनी करावं, आम्ही पण करतो. मुख्यमंत्र्यांनी त्यांना काय आश्वासन द्यावं तो मुख्यमंत्र्याचा प्रश्न, त्याबद्दलही आमचं काय म्हणणं नाही. कारण मराठा समाज पूर्वीपासूनच ओबीसी आरक्षणात आहे, त्यामुळे मराठा समाज ओबीसी आरक्षणात येणार आहे. कोणी म्हणला येऊ नको आणि म्हणला ये तरी पण येणार. आता कोणाच्या डोळ्याला पाणी आलं कोणाच्या नाही आलं हा प्रश्न आमचा नाही. हे ज्याच्या त्याच्या विचाराचा भाग आहे, ज्याच्या त्याच्या पदाचा भाग आहे, ज्याच्या त्याच्या समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे. त्यांच्या समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा उपोषण केलं म्हणून त्यांना वाईट वाटलं असेल म्हणून त्यांच्या डोळ्याला पाणी आलं असेल, त्यामुळे ते साहजिक आहे त्यांच्या समाजाचं त्यांना प्रेम आहे म्हणून आलं असेल. आमच्या समाजाच्या डोळ्यात पाणी येत नाही हे आमच्यासाठी शोकांतिका आहे. त्याबद्दलचं काय नाही, त्यांचं उलट कौतुक करायला पाहिजे की त्यांच्या समाजाच्या लोकांना त्रास झाला उपोषणाचा म्हणून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, उलट त्यांचं कौतुक करायला पाहिजे. पण आमचे मेले आत्महत्या करून त्यांच्या डोळ्याला थेंब बी नाही आला. हे सुद्धा एक विरोधी पक्षनेता आठवणीत राहण्यासारखा आहे की पिढ्यांना पार मराठ्यांचे लेकरं मेले आत्महत्या करून तरी त्यांच्या डोळ्याला थेंब आला नाही. म्हणजे खूप कौतुक करण्यासारखा आणि खूप विचार मांडण्यासारखा विरोधी पक्षनेता मिळाला राज्याला, हे एक महत्त्वाचं आहे.